हिंगोली जिल्ह्याच्या वसमत नगर परिषदमधील आवश्यक असणारी अत्यावश्यक दैनंदिन कामे ठेकेदारी कंत्राटी कामगाराकडून करून घेतली जातात. त्यांना कायद्याप्रमाणे मिळणारे वेतन व इतर भत्ते, सोयीसुविधा संबंधित ठेकेदाराकडून दिल्या जात नाही. या शोषणाबद्दल कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काम बंद आंदोलन सुरू केले आहे. मुख्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या तोंडी आश्वासनानुसारही किमान वेतनाप्रमाणे वेतन देण्यात आले नाही. सर्व कंत्राटी कामगारांना घरभाडे भत्ता, विशेष भत्ता, वैद्यकीय सेवा, भविष्य निर्वाह निधी, सुरक्षा साधनी भत्ता, विशेष भत्ता या सर्व गोष्टी पुरवणे बंधनकारक असताना सुद्धा प्रत्यक्ष यापैकी कशाचाही लाभ कंत्राटी कामगारांना मिळाला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या कंत्राटी कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काम बंद आंदोलन सुरू केले आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.